नमस्कार. महाराष्ट्र इमारत व इतर कल्याणकारी बांधकाम कामगार मंडळाअंतर्गत भांडे वाटपाचा कार्यक्रम सगळीकडे सगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रभर सर्वत्र चालू आहे. तर ज्या कामगारांची नोंदणी अद्ययावत आहे, रिन्युअल अद्ययावत आहे आणि त्यांनी भांड्याचाही पेटीचाही लाभ घेतलेला आहे, त्यांना 10 वस्तूचा लाभ काय होणार आहे, मिळणार आहे. मग ते धान्य ठेवायची कोठडी असेल, त्यानंतर चहापत्ती डबा असेल, आहे का नाही, ब्लँकेट असेल, चटई वगैरे, अशा 10 वस्तू काय होणार आहेत, पाणी फिल्टर ते सुद्धा काय होणार आहे, त्यांना 10 वस्तूचा लाभ मिळणार आहे. त्याचं रजिस्ट्रेशन आता चालू झालेलं आहे. तुम्ही काय करू शकता, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही काय करायचं आहे, तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे ना, MHने चालू झालेला, तो MHने चालू झालेला नोंदणी क्रमांक काय करायचा, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या लिंक दिली आहे, त्या व्हिडिओच्या लिंक ओपन करून भांडे किट वाटपाच्या ह्याच्यावर तुमचा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला नंबर जो आहे MS number टाकून OTP घ्यायचा आहे. OTP घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुमची सगळी पूर्ण डिटेल काय होणार आहे तिथं ओपन होणार आहे. तुम्हाला नाव वगैरे सगळं तुमचं दिसणार आहे, जेंडर. त्याच्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, थोडंसं खाली येऊन पाहायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे, कॅम्प निवडायचा आहे. मग तुम्ही ज्या भागामध्ये आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये आहेत, तिथं ते ज्या जिल्ह्यामधले तुम्हाला सगळे कॅम्प दाखवणार. मग तुम्हाला जो योग्य वाटतो, जो जवळ वाटतो कॅम्प, तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, आपल्या निवडून भांड्याचे जे 10 वस्तू आहेत, पाणी फिल्टर वगैरे हे ज्या शासनाने अधिकृत काय केलेले आहेत, आणखीन जास्तीचे दिलेले आहेत, त्याचा तुम्ही काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. ते कॅम्प निवडल्यानंतर त्याच्या खाली थोडंसं काय होतं, आपली तारीख बुक करायची, आपल्याला कोणत्या दिवशी जायचं, कोणत्या दिवशीची तारीख रिकामी आहे ते तुम्हाला दाखवलं आहे का नाही. लाल ह्याच्यामध्ये गोल आलं तर ती तारीख काय झाली, बुक झालेली आहे. आणि जे बिना लालचं आहे, रिकामा आहे, त्याची ती तारीख तुम्हाला जी योग्य वाटते का, तुम्ही ज्या दिवसापासून करता आणि तिथून पुढच्या तारीख तुम्हाला काय होणार आहे तर दाखवणार आहे एका महिन्याची. आणि मग तिथून पुढच्या तारीख तुम्ही काय करायची आहे तर बुक करायची आहे. आणि त्या कॅम्पमध्ये जाऊन आपला आधार व्हेरिफिकेशन, थंब वगैरे फोटो काय करायचं आहे ते काढणार आहेत. आणि ती जी प्रिंट येणारी आहे ना, तारीख बुक केल्यानंतर खाली सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर मग तुम्हाला एक काय होणार आहे, प्रिंट येणार आहे. ती प्रिंट आपले पावतीची, कामगार पावतीची कार्डाची प्रिंट आणि एक आधारची झेरॉक्स घेऊन, हे सगळ्यांचे झेरॉक्स घेऊन काय करायचं आहे, तुम्ही जो कॅम्प निवडा आहे त्या कॅम्पला जायचं आहे. आणि तिथं बायोमेट्रिक झाल्यानंतर तुम्ही लगेचच तुम्हाला काय केले जाईल, ह्या 10 वस्तू इमारत व इतर कल्याणकारी बांधकाम कामगार मंडळामार्फत दिल्या जाणार आहेत. ह्याला काहीही कुणाला चार्जेस वगैरे द्यायची गरज नाही. तुम्ही काय करू शकता, तुमच्या मोबाईलवर बसल्या बसल्या तुम्ही नोंद करू शकता. कोणत्याही एजंटला वगैरे पैसे द्यायची गरज नाही. 1000-500 तुम्ही जे देतात ते डायरेक्ट तुम्ही त्या कॅम्पमध्ये, शासनाचे सुद्धा काय मोठमोठाले कोठार कॅम्प आहे, तर तिथं जाऊन तुम्ही काय करायचं आहे, नंबरला लागायचं आहे. सोपी पद्धत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही MS number टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही कॅम्प निवडायचा. त्या कॅम्प निवडल्यानंतर तुम्ही तारीख कोणत्या दिवशी जायचं आहे ती निवडायची आहे आणि सबमिट करून द्यायचं आहे. सगळी डिटेल तुम्हाला काय करणार आहे, ते MS number टाकल्यानंतर OTP verify केल्यानंतर दिसणार आहे. सगळं मराठीमध्येच आहे, तुम्हाला व्यवस्थित काय होणार आहे समजणार आहे. कोणत्याही एजंटला पैसे वगैरे द्यायची गरज नाही. ज्यांची नोंदणी आणि रिन्युअल अद्ययावत आहे, चालू आहे, अशाच लोकांना काय होणार आहे, कामगारांना त्याचा लाभ मिळणार आहे. मग आता काय झालेलं आहे, ह्या 10 वस्तूच्या भांड्याचा संच वाटपास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये सध्या तुर्तास बंद आहे, काही जिल्ह्यामध्ये चालू आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असताल त्या जिल्ह्यामधला ज्या जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहत असताल तिथं तुम्ही चेक करायचं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपली लिंक आहे, तुम्ही तुमचा MS number पावतीवरला टाकायचा आहे आणि जो मोबाईल नंबर दिलेला आहे OTP verify करून तुम्ही काय करायचं आहे, जवळचा कॅम्प तुम्हाला जे योग्य वाटतो, जाण्या येण्यास सोयीस्कर आहे, अशा कॅम्पला काय करायचं आहे, निवडून भेट द्यायची आहे. कोणत्याही एजंटच्या ह्याला बळी पडू नका. 1000-500 रुपये कुणालाही खर्च करू नका. स्वतः मोबाईलच्या सहाय्याने तुम्ही करा आणि ह्या योजनेचा 10 वस्तूचा लाभ घ्या. कारण पेटी भांडे वगैरे जरी तुम्हाला पहिले मिळालेले असले तरी हे अतिरिक्त 10 वस्तू आहेत आणि ह्या सर्वांसाठीच आलेल्या आहेत. त्यामुळं मग काळजी करायची नाही. तुम्ही ह्या वस्तूचा काय करायचं आहे, सर्व बांधकाम कामगार मंडळाने लाभ घ्यायचा आहे, ह्याचा फायदा घ्यायचा आहे. कोणत्याही एजंटला पैसे द्यायची वगैरे गरज नाही. त्यांची नोंदणी व रिन्युअल अद्ययावत आहे अशांनाच काय होणार आहे, याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं तुमच्या जवळचं जे महा BOCW office आहे तिथं जाऊन भेट द्या आणि अधिकची माहिती तालुका लेवलला सुद्धा काय झालेली आहे तर ऑफिस आहे, तर तिथं जाऊन सुद्धा तुम्ही काय करू शकता, याची माहिती घेऊ शकता. हे सोपं आहे आणि तुम्ही ह्या भांड्याचा वगैरे लाभ घेऊ शकता. धन्यवाद.